आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील दिंडनेर्ली ते दऱ्याचे Vadgaon या मार्गावरील रस्ता अक्षरशः चाळण झाली असून मोठे मोठे खड्डे पडल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. पावसाळ्यात खड्ड्यात पाणी साचल्याने अपघाताचा धोका अधिक वाढला आहे. राधानगरी व करवीर तालुक्यातील शेकडो तरुण दररोज नोकरीसाठी गोकुळ शिरगाव व कागल एमआयडीसी येथे या मार्गाने प्रवास करतात. त्याचबरोबर कागल व राष्ट्रीय महामार्गावरून कणेरी मार्गे राधानगरी व गोव्याला जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. करवीर तालुक्यातील अनेक गावांमधील दूध संकलन वाहतूकही याच मार्गाने गोकुळकडे जाते. दरम्यान रस्त्यावरील खड्ड्यांमुळे रात्रीचा प्रवास धोकादायक ठरत आहे. विशेषतः Vadgaon फाटा बस स्टॉपजवळील एक फूट खोल खड्डा वाहनधारकांचे कंबरडे मोडत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निधीअभावी कामे रखडल्याने रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. शक्तिपीठ महामार्गावर राजकीय नेत्यांचा भर असला तरी आधी या खड्डेमय रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. एखादा मोठा अपघात होण्याआधीच खड्डे बुजवून रस्ते सुरक्षित करावेत व पावसाळा संपल्यानंतर नवीन रस्त्यांचे काम सुरू करावे, अशी मागणी वाहनधारकांतून होत आहे. एस न्यूजसाठी पत्रकार सागर शिंदे.
आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.